आता ना रात्रीचे 8:30 वाजलेत बघा आणि मी, स्वीटी आणि दाजी आलोय तिकडं बारामतीला. आता इतक्यात आलो या. पाऊस येत होता सकाळपासून.
कुणालाच माहित नाही.
सगळं भिजलोय पावसाने. राजीने टावेल डोक्यावरती घेतलेला. बघू आता काय म्हणते पांढरतात्या आणि ही यांचं काय कशाला बोलवलं इतक्या अर्जंटली रात्रीचा अंधार अंधारचा आम्हाला. सगळं भिजलेलं पाऊस.
किशा.
पिपाणीच नव्हती बाजारात.
चला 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 चला.
हा?
अयो राधू.
आणलंय आणलंय आणलंय, थांब. हा? थांब की, थांब की, थांब की.
पाऊस पाऊस आलता.
तू कधी आला? निघाल्यापासून पाऊसच आहे. हा, यावेळी निघालो लवकर तर पावसाने अशी हजेरी लावली ना, मरणाचा पाऊस मापाच्या बाहेर.
आता येताना का सकाळी?
आता चार
हो गो का आता आली ही माझ्याकडे.
फॅन बंद कर.
लय थंडी वाजायला लागली या.
फॅन बंद कर, फॅन बंद कर.
त्यांना खायला खायचं या.
थंडी लय वाजती यार.
ए, फॅन बंद कर.
ऐ, कुठं गायब झालता?
विक्स आणाय गेलतो.
हा?
विक्स.
विक्स आणायला.
का बरं, काय घ्यायचं?
कसले चित्र काढले बघ, शंभून चित्र काढले बघ कसले.
हा?
अरे वा.
अरे खायला कुठं ठेवलं वहिनी? कुठं ठेवलं काय खायला?
मला नाही माहिती.
शंभू तो चित्र काढलंय ते.
धरे बा.
होय का?
हा.
बरं, काय घ्यायचं?
हा?
आता थांब, काहीतरी घ्यायला लागेल ना काय.
थांबा आता हे आले ते जरा. तो लाईट आणायचं
काय घ्यायची गेम घ्यायची या.
हम्म?
आता ते बघ, चहा कर दाजीला.
चहा कर आणि हे
प्रियंका.
पूजाला बोलव खाली.
कर.
पोरी आहे त्या.
प्रियंका, पूजा.
काय करतो रे कृष्णा?
हा, शेव चिवडा.
बघ आता काय आणलं.
शेव चिवडा आणलाय.
ए पूजा, प्रियंका, या खाली. अगं ताय आली ती खाली.
हा, भजी वडापाव.
तशी भांडणं करते ह्यांना वाटून ठेवली की.
तर भजी वडापाव आणि ही
वाटून दे की ह्यांना.
काय?
हा?
आता ते म्हणलं आलं मला तर काहीच माहित नाही.
मला नव्हतं माहिती सकाळी पूजा
कशा काय अचानकच तात्याचा फोनवर फोन, हिचा पूजाचा फोन, ह्या पिल्याचा फोन, भैयाचा, सगळ्यांचा फोन.
ए ए.
कुठं येतं, कधी आला तर निघता येत का नाही तर कधी निघता येत. पाऊस यायला लागला मरणाचा, म्हणलं आता चला, म्हणलं येऊ द्या पाऊस असू द्या.
भिजला का दाजी?
आलो.
भिजलो गेलो तुझ्या थोडं.
हा?
थोडं.
हा.
घरापासून टिपका चालू आहे बारीक.
नाही, तुझी घातलं होतं ते.
मग सागर बरं आहे का? काय चाललंय?
बरं.
हा? लयच काय कळनाच आहे.
काय?
हा?
पळतोच आहे तू तर शूटिंग आणि हे सोडून. हा?
तुला काय नाना सांगेल तसं करायला लागतंय.
त्याचं काय
होय.
चक्कर त्यांना.
शूटिंग करायचं नाही मी म्हणत. पाणी गरम आहे ना? गरम करावं लागेल. नको. इथं काय केलं? हे काय केलं या?
हे गणपतीचं बसवलेलं ती मागचं.
काढलं नाही का?
हा.
बरं मामाकडे जाऊ द्या, मामा काय करतात काय म्हणतात जावा. या जाऊन ताई गेली वर मामाकडे. काय दोघांचं मामा भाषेचं चाललंय, जावा बरं.
अयो, काय करतो?
असं कसं टांगड्या पसरल्याला लगेच काय करतं, बंद कर पुन्हा घे.
तसं असतंय, डायरेक्ट ब्लॉग चाललाय.
काय तरी तुझं.
काय करता? इन्स्टा.
हे लट्टू मुत्याचा मी बघतोय जरा.
Okay okay. मामा भाजीचं नाही चला खाली जाऊ आपण. इकडं मामी भाजीचं चालल्यात गप्पा.
आले सकाळपासून लाईट नाही,
काय झालं?
सकाळपासून लाईट नाही,
हा?
ए सगळ्याला दे, सगळ्याला दे.
लाईट नाही होय?
लाईट नाही.
खायला आणलंय ताईने, खायला आणलंय ताईने.
येताना लाईट आली थोडी, लाईट आली या
काय?
ए सगळेजण खावा.
थोडा वेळ आली.
पांड्यासाठी पांढरी गुढी शिवण, स्वामीसाठी लाल गुढी शिवण.
सेपरेट सेपरेट असते.
अरे सगळं खाया तुझ्या पैसे आले या.
हे आज तुझे भजी आणले,
चला चला चला.
वरती वरती.
आणि शेव चिवडा तुझ्यासाठी.
भजी आणलेत का?
हा
हिला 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 तिच्या हातात दे, तिच्या हातात दे, तिच्या हातात दे. हा, तो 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 तो.
सगळं आणलं या, तर आताच आलंय.
हम्म?
जा. काय काय म्हणलं मामा?
मामा बसल्या तर रील्स बघत.
चल बरं, मलाच बघू दे. आयो बॅग बिग ठेव.
हा ये.
ये.
बोला.
चल
हे दरबार भज्याचं
चला.
चल चल.
इकडं पिवलं.
चलो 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 चलो. अगं माझं पिल्लू आली. तू कुठे गेलती?
लय नाटकी करती ही.
कुठं कुठं गेलती?
या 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 करती.
मामा कुठे? तू काय कान पॅक केलंय?
त्यांचा दात काढून टाकला.
हा हाय.
नाही.
<laughs>
काढलाय काढलाय.
कुठे आहे मामा? कुठे आहे तू?
ठीक आहे इकडं.
तात्या
काय
काय इतक्या अर्जंट बोलवून घेतलंय?
काय ह्यांचा लफडा मिटवायला बोलून घेतले.
हा? पावसा पाण्याचं, थंडी गारठ्याचं, अंधार इंधारच.
बाबू.
होय, खराब झाला काय तात्या?
सगळंच खराब झालंय आता.
हा?
खराब झालं आणि टेन्शन करणार.
टेन्शन.
ती दाडाचं ही करून आणले ते पूजा फुगल्यात, फुगलीच आहे गड्या, गाल फुगले तुला.
होय, बघू.
झाले.
वरची आव खाली पडत.
ती कापूस टाकला ना त्याच्यात
ती तवाच आहे दवाखान्यात.
काढून परत दुसरा बसव.
का?
हम्म? काय करतो?
मिक्स आणली शंभर.
हा.
जेवायला बनवलं का?
हम्म.
हा.
काय
मला काय माहिती, मी आताच आली, थंडी वाजती मरणाची, गार लागत या.
मी केलं नाही सांगायलोय तुला. तू म्हणली कालच खाल्लंय ना, आम्ही पण सकाळीच खाल्लं. सकाळीच केलं होतं रात्री रात्री केलं.
मग काय, किती वाजलेत आता?
लका सासूबाईला बसावा फिसावा म्हणावा.
8 वाजले.
हा?
8.
सासरा उभा केलाय आणि जावई बसलाय.
8 नाही बघ, 8:45.
अयो. झोपायचंय आता, झोपायचंय.
हम्म? खायचं प्यायचं काय?
हिने केलं दिलं तर
हा?
नाही
खायचं.
आणि
नाही, नुसतं सकाळचं खायचं असतं ती पण नाश्त्याला, संध्याकाळचं दुपारचं नसतं जेवाय.
होय, मी काय म्हणते,
काय म्हणते?
अगं खायला प्यायला झोपायला बोलवलंय का?
अग फिरायला बोलवलंय. हिचा रुसवा काढायचा आहे, सुट्टीचा रुसवा काढायचा आहे. दोघींना कुठं तर नेऊन आदळून आणायचं आहे.
ही का रुसली?
एकटं एकटं फिरतो म्हणून.
होय.
त्यांनी ब्लॉगच बघितला नाही सकाळपासून.
अगं लाईटच नाही, मोबाईल चार्जिंग नाही. आता येताना लाईट आली थोडा वेळ पाऊस उघडल्यावर. आज बुधवार, लाईटीचा घोटाळा वाऱ्या गावराच.
आता विषय असा आहे, मी माझा व्हिडिओ बनवून टाकला, कोकणात जायचं कुठं जाऊ, सगळ्या कमेंट दादा नका येऊ, परतीचा पाऊस आहे, परतीचा पाऊस आहे.
हा म्हणजे
परतीचा पाऊस कसला असतो? माघारी जाणारा पाऊस. हे 10-15 दिवसात लय पाऊस असतो.
हा
ते जात जाता घेऊन जात कुणाला तरी.
ए बाप्पा बाबा,
<laughs>
मी मग तर माझं तोंड सुकलंय कमेंट वाचून.
का? हा.
मी चांगला व्हिडिओ बनवला, कुठं जाऊ सांगा, सगळी म्हणतात जाऊ नका. परत म्हणतात स्वतःच घर काय नुसतं बोंबलत फिरते. आईच्या गावात उगाच कमेंट वाचल्या ते.
कमेंट वाचूनच टेन्शन येतं, त्याच्यामुळे ताई गप बसते, अजून टेन्शन घेते या कमेंट वाचूनच.
पुढचं वाचलं
तुमचं चालू आहे का स्टॉप केलंय? फोन येतोय.
हा चालू आहे, असू द्या, आलोय आता.
यांचं चालूच आहे, काय पण बोला.
ही काय नुसतं हे गप खाली मुंडी घालून दोन्ही पण येत.
फोन येतोय.
आता जाऊ नका, परतीचा पाऊस
कोण आहे?
ना ना.
आहे.
हा, नानांना सांगावं लागन पोचलो आलो म्हणून. नाना काळजी करत असते ना. कट झाला का फोन? नाना काळजी करत असते म्हणलं गेलं की फोन करा.
हम्म.
आता नानांना फोन करते, सांगते चहा बी करा, गारटलोय, थंडी वाजायला लागली.
चल चल. मी सुटीला झोपी घातली.
चल.
अगं उद्याच प्लॅनिंग करतोय, कुठं जायचं काय जायचं, one day stay, one day one day.
हा? हम्म.
लोकेशनच सापड नाही. एक चांगलं वाटलं पण तिथं फुलच झाली सगळं रिसॉर्ट बिसॉर्ट.
हम्म.
बघा मग करा काय पण, मी जाते चहा पिते. लय थंड वाजायला लागली, बॅग अडकवलेली, खवाटा उठायला लागलाय.
हा?
हा?
कसली बॅग आणली?
बॅग कपड्याची. कसली बॅग आणली?
इथं आहे होतं.
हो की चहा इथं घेऊन आली वय.
मग आवाज इथं आला पोहतोय बसतोय.
इतका प्रियंकाने चहा बनवून आणला प्याला भरून. चला असू द्या, बघू पुढचं नियोजन काय असेल ते.
बिस्किट बिस्किट काय बरोबर
बिस्किट मला नाही आवडत चहा.
चपाती खा. चपाती खारी ठोस.
खाली जावं लागेल मला, मी खाली जाते. चला खाली चला.
हम्म?
Bye, good night. चला.